नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. पुनश्च एका माहितीसोबत तुमचं स्वागत करतोय. बरेच जण विद्यार्थी विचारत होते की सर आपली जी काही सिरीज आहे मध्ये जरा खंडित झाली का? खंडित झालेली नाहीये, आपण ती सिरीज प्रॉपर पद्धतीने रन करत आहोत. सगळ्यांनी जोडलं जायचं आहे, पटापट सुरुवात करायचं आहे. भाग आठ कडे आलेलो आहे विद्यार्थ्यांनो. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतो विद्यार्थ्यांनो, महत्वाचे, नीट बघा. सगळ्यांना आवाज येत असेल आणि पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो. खूप छान माहिती आपण आज कव्हर करणार आहोत. मागची आपली पीडीएफ पण शेअर करायची राहिलेली आहे, सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. आणि आपला ॲज युजल जसा वेळ मिळतो विद्यार्थ्यांनो, आपण परिपूर्ण पद्धतीने एक एक घटक जाणून घेणार आहोत. चला, आपल्याला पुढच्या वीस बावीस पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये आपल्याला मगाची पीडीएफ पण मला शेअर करायची बरं का विद्यार्थ्यांनो, तुम्हाला डोंट वरी. माहितीच्या अधिकाराची पीडीएफ पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक वीस बावीस प्रश्न शेअर करूया माहिती, कारण की मी आता परत मी तुम्हाला परत सात पंचेचाळीसला परत छोटे छोटे महत्वाचे जे काही मुद्दे मी काढलेले होते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार विद्यार्थ्यांनो. मंजुषा, रोहन, मोनिका, चला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे आणि काही महत्वाच्या वीस बावीस प्रश्नांची उत्तरं आणि माहितीच्या अधिकाराची परत एकदा उजळणी कव्हर करायची आहे. एक एक भाग परिपूर्ण पद्धतीने आपण कव्हर करतो विद्यार्थ्यांनो. बघा, बीसीसीआयच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? येस आशिष, ऑडिओ अगदी क्लिअर येतोय तुम्हाला? धनंजय चंद्रचूड, राकेश सिंगल, न्यायमूर्ती राजेश वर्मा, अरुण मिश्रा. बारीक बारीक घटक विचारले जातात, त्यामुळे त्या त्या अनुषंगाने ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सगळ्यांना? पटकन सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. छोटी छोटी माहिती आपण लगेच अटेम्प्ट करून घेणार आहोत. चला बरं, श्रेया, अभिषेक, उत्तर द्या. चला, आपण सात पंचेचाळीसला पण एक महत्वाच्या अपडेट सोबत किंवा माहिती सोबत जॉईन होणार आहोत. सगळ्यांनी आपल्या लेक्चरला उपस्थिती दाखवायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो न्यायमूर्ती अरुण मिश्रा, मध्य प्रदेशचे, तुम्ही ऐकलं असेल बरोबर. अरुण मिश्रा यांचं नाव लक्षात ठेवा, मध्य प्रदेश. येस सिद्धार्थ, तुमचंही स्वागत. येस, बरेच जण इथं कन्फ्युजन होईल बीसीसीआय आणि आयसीसी, तर लोकपाल हे त्याच्यावरती आज देखरेख म्हणून काम करणार आहे बरं का, नीट लक्षात घ्या. येस, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. छोटे छोटे मुद्दे नीट लक्षात घेत चला आणि क्लिअर करत चला. मी तुम्हाला जे काही महत्वाची माहिती देणार आहे ते नीट लक्षात घ्या.
राज्य पातळीच्या आणि एकंदरीत सर्व घटकांबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. आलं लक्षात? चला पटकन. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? हे एप्रिल मधील आहे विद्यार्थ्यांनो. महत्वाचे महत्वाचे घटक मी जे तुम्हाला मगाशी बोललेलो आहे, सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसाय दिसू द्यायची आहे. नरहरी झिरवाळ, रोहित पवार, अण्णा बनसोडे, राजकुमार बडोले हे नाव तर तुम्ही पहिले माजी उपाध्यक्ष होते. रोहित पवार हे आमदार आहे, अण्णा बनसोडे आणि राजकुमार बडोले छोटे छोटे पोलीस भरती म्हणा किंवा सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेत आपल्याला बारकाईने प्रश्न येत असतात. नाही. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न प्रत्येकाने उत्तर द्यायचे आहेत. प्रत्येक भाग आपण कव्हर करतो विद्यार्थ्यांनो, व्यवस्थितपणे क्लिअर करा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? प्रत्येकाने उत्तर देत चला. तर हा अण्णा बनसोडे यांचं नाव नीट लक्षात घ्या, उपाध्यक्षपदी. हा, आणि आपल्या विधान परिषदेमध्ये मी परत आपल्या पॉलिटीचे लेक्चर जे काही घेतलेले आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे. विधान परिषदेत अठ्याहत्तर सदस्य आहे आणि विधानसभेमध्ये मी परत एकदा सांगतो, काही जण तिथं तिथं सुद्धा साध्या साध्या चुका करून येतात. तर पॉलिटीमध्ये काय करायचं आता हे सगळ्यांना माहिती आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी. मात्र मी इथं ऍडिशनल कदाचित तुम्ही बाकीच्या एमपीएससी कंबाईन किंवा बाकीच्या परीक्षांसाठी सुद्धा विचार तयारी करतात तुमच्या बऱ्यापैकी, बरोबर. तर विधान परिषदेचे एकूण जे काही सदस्य आहे त्यांचं वर्गीकरण तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे. तर राज्यपाल बारा नियुक्त करतात, शिक्षक मतदारसंघातून किती आहे, राज्य आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतून किती आहे, त्यांचं वर्गीकरण वन थर्ड वन सिक्स असं विचारलं जातं. तर ते वाचून ठेवा. तुम्ही मला नेहमी विचारत असतात सर पॉलिटीत काय विचारतात. आणि विधानसभेमध्ये शेड्यूल ट्राईब्स म्हणजे आदिवासी क्षेत्रांसाठी किती जागा रिझर्व्ह आहे, शेड्यूल कास्टसाठी किती जागा रिझर्व्ह आहे, याबद्दल तुम्हाला माहित असायला पाहिजे महाराष्ट्र विधानसभेच्या संदर्भात. मी याचा उल्लेख केलेला नाहीये, लक्षात ठेवा. समजतंय का बाकीचे? बाकीचे विद्यार्थी उपस्थिती दिसू द्या. रोहन, मंजुषा, ऋषिकेश, राम, शरद, टेन्शन येत आहे काय जीएसचं? चला पुढचा प्रश्न, प्रश्न पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महत्वाचे मुद्दे मी लगेच सांगायला लागले. बघा, बीसीसीआयच्या लोकपाल पदातून आलेले ते कुठले? आपल्या मध्य प्रदेशचे, म्हणून तो नीट लक्षात घ्या. तो काही सोपा प्रश्न होता. ठीक आहे, पुढे टाटा मोटर्सने कोणाचे ब्रँड अँबॅसेडर? टी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये असे वन लाईनर किंवा मल्टी लाईनर बनू शकतात. आपल्याला सर्व परीक्षांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने दोन हजार पंचवीस ला आपल्याला पद निश्चित करायचंय. जरा रॅपिड फायर पद्धतीने घेऊया. बाकीच्या विद्यार्थ्यांच्या कमेंट का नाही दिसत आहे आपल्याला? पटकन चला. पूजाच्या व्यतिरिक्त अजून कोणाचीच कमेंट नाही आलेली मला. टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केलेली आहे? रणबीर कपूर, रणवीर सिंग, विकी कौशल, वरुण धवन. वन लाईनर मध्ये सुद्धा येतात प्रश्न आपल्याला. आलं लक्षात? तर सर्व पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला तयारी करायची आहे. चला बरं पटकन.
मी आपली माहितीच्या अधिकाराची पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की ते छोटे छोटे मुद्दे आपल्याला लर्न करत पुढे पुढे सरकायचं विद्यार्थ्यांनो. आलं का लक्षात? तुमच्या कमेंट का नाही येते बाकीच्यांच्या? चला, त्याचं उत्तर विकी कौशल विद्यार्थ्यांनो. छावा चित्रपटामध्ये कमेंट का नाही येते विद्यार्थी मित्रांनो? बाकीचे विद्यार्थी, येस, नमस्ते नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे. विकी कौशल हे तुमचं अचूक उत्तर आहे, अगदी बरोबर. आता येस, विकी कौशल हे तुमचं अचूक उत्तर आहे. आलं लक्षात? ब्रँड अँबॅसेडर सुद्धा विचारले जातात. पुढे हा प्रश्न तुम्हाला I am P वाटतो बघा. मे मध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे बरं का. आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतलं गेलेलं ट्युलिप गार्डन कोणाच्या हस्ते होणार आहे? आता झालेलं आहे ते नरेंद्र मोदी, ओमर अब्दुल्ला, राजनाथ सिंग, मोहम्मद अब्दुल्ला. नीट लक्षात घ्या, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात. येस, पुढे नीट लक्षात घ्या, ट्युलिप गार्डन आंतरराष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली जाते. तर ज्या प्रकारे येस, सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. सात पंचेचाळीस ला परत आपण भेटणार आहोत. पंधरा वीस मिनिटासाठी महत्वाचे महत्वाचे प्रश्न काढतोय. तर नरेंद्र मोदी नाही विद्यार्थ्यांनो, ओमर अब्दुल्ला सध्या जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे ते कोण आहे? मुख्यमंत्री म्हणून आहे. इथं नीट लक्षात घ्या, कोणीही कन्फ्युजन करू नका. आलं लक्षात? आणि आपण मगाशी जसं दुपारी माहिती बघितली, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, बरोबर? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, मी थोडी थोडी माहिती घेत असतो. तर मला तुमच्याकडून पाहिजे की याच्यामध्ये प्रकरण किती आहे आणि कलम किती आहे, तेवढं मी एकदा परत एकदा विचारतो. पीडीएफ मी शेअर करणारच आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती, डोंट वरी. तुम्ही सगळ्यांनी मेसेज टाकलेले आहे मला, I know that, पण जरा या लेक्चरच्या गडबडीत होतो, दोन्ही लेक्चर लावायचे अजून आपल्याला महत्वाचे. अजून मी पंधरा वीस प्रश्न घेऊन येईल, बरोबर? एकतीस सहा प्रकरण आणि एकतीस कलम, प्रत्येकाने नीट लक्षात ठेवा. पुढे पुढचा प्रश्न, बायोसारथी हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च लॉन्च झालं बरं का माझ्याकडून ओरली हे करणे लॉन्च थोडं सांभाळून घ्या, कारण की मी कमी वेळात आता तीस पस्तीस प्रश्न मी वेगळे केलेले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, वित्त मंत्रालय, गृह मंत्रालय आणि संरक्षण. तुम्हाला वाटतं बायोसारथी? ऑब्विसली विज्ञान आणि तंत्रज्ञान. काही काही ठिकाणी आपलं हुशारपणा नीट वापरायचा. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया.
आयकिम हा अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात येणार आहे? आशियान देश, चीन, आफ्रिकन देश आणि युरोपियन संघ. महत्वाचा I am P question, मी जे काही काढून ठेवलेलं आहे ना मित्रांनो, महत्वाचा I am P question क्रमांक दोन, क्रमांक दोन. परत आपण थोड्या वेळाने परत भेटणार आहोत. सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. चला पटकन छोट्या छोट्या स्वरूपात आपण प्रश्न अटेम्प्ट करून घेतोय. चला पुढचा प्रश्न, मग I am P question. अभ्या जेवढ्या काही कॅटेगरी आपण वर्कआउट केलेली आहे ते आपण मार्गी लावतोय. श्रेया, शुभांगी, पुढचा प्रश्नाचं उत्तर. आता नंबर आपले ते रॅन्डम मी काढलेले, एक सातशे प्रश्न मी तयारी आपल्या याच्या दस का दम बॅच आणणार होतो, पण आता सध्या सगळ्या तर आफ्रिकन देश नीट लक्षात घ्या. आणि आफ्रिकन देशांना आपण जी ट्वेंटी याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं होतं. दोन हजार तेवीस ला आपल्या भारतामध्ये जेव्हा जी ट्वेंटीचं ऑर्गनायझेशन झालं होतं तर ते जी ट्वेंटीचं यावर्षी ब्राझीलला झालेलं आहे, ते विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये गडबड गोंधळ करू नका, व्यवस्थितपणे फोकस करा. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. भारताच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? राजीव कुमार, अजय शेठ, अक्षय कुमार हे नाव येईल का? रोहित शर्मा येईल का? मुद्दाहून दोन पर्याय मला वाटले म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केले. गडबड गोंधळ करू नका, छोट्या छोट्या महत्वाच्या मुद्द्यातून आपण ती माहिती काढतोय. पटकन आपली उपस्थिती दिसू द्या. भारताच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? बीसीसीआयचे अध्यक्ष, बीसीसीआयचे ट्रेजरर, आयसीसीचे अध्यक्ष आणि आयसीसीचे ट्रेजरर, बरोबर? अजय शेठ, सगळे शेठ लोक आहे, बरोबर? चला पुढे जाऊया. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातील पहिलं I am P question, म्हणजे सगळे महत्वाचेच फॅक्ट, पण त्यातल्या त्यात परीक्षेत जास्तीत जास्त इंटेन्सिटीने येणारे प्रश्न हे विद्यार्थ्यांनो. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलेलं आहे? गुजरात, गोवा, राजस्थान, केरळ. पुढच्या प्रश्नाकडे वळतोय विद्यार्थ्यांनो आपण. सुषमा, संदीप, जयश्री अचूक उत्तर देत आहे सर्वजण. मागचं आन्सर आपलं भेटलेलं आहे अजय अजय शेठ, शुभांगी, अजय शेठ. पुढचं ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणार, मी तुम्हाला माहिती आहे शेवटच्या टप्प्यात तुम्हाला जास्तीत जास्त उजळणी तुमच्या कानावरती फॅक्ट पडावे यासाठी मी प्रयत्न करत असतो. केरळ. शुभांगी, अजय शेठ हे त्यांचं अचूक उत्तर होतं. ओके, समजतंय का? येस, सगळ्यांना क्लिअर होतंय का? आता मी तुम्हाला मगाशी विचारलं होतं, माहितीच्या अधिकाराचा विषय आला तर मला सांगा, सध्याच्या घडीला सध्या चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू एक परत मी नाव तुमच्याकडून रिवाईज करून घेतोय. राज्य माहिती आयोगाचे राज्य माहिती आयोगाचे राज्य माहिती आयोगाचे सध्या आयुक्त कोण आहे आणि राष्ट्रीय माहिती आयोगाचे आयुक्त कोण आहे? दोन्ही नावं महत्वाचे विद्यार्थ्यांनो, बरोबर? आपण मगाशी रिवाइज केलेलं आहे. येस येस, अगदी बरोबर. मोनिका, तू जे सांगते ते पहिले सांगतीये. सध्या कोण आहे? अगदी बरोबर. अं, शुभांगी परफेक्ट येते उत्तर. सध्या आहे आपल्या राज्य माहिती याचे, येस, राहुल पांडे, राहुल पांडे. आणि इकडे सावरिया मी म्हटलं होतं, सामरिया सावरिया, बरोबर. हिरालाल सा सामरिया, हिरालाल सामरिया, बरोबर. आणि सुरेश जोशी हे पहिले होते, सुरेश जोशी हे पहिले होते. आणि इकडे काय परत येस, वसाहत हबीबुल हबीबुल्ला, वसाहत हबीब वसाहत हबीबुल्ला, अगदी बरोबर. हे पहिले होते राष्ट्रीय पातळीवर. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया. अजय शेठ यांची कोणत्या वित्त विभागाच्या झाले हा प्रश्न. आता पुढे Global System for Mobile Communication Association, नीट बघा हा, अशा प्रायव्हेट संस्थांचे सुद्धा विचारले जातात. हा रेश्मा, ते सामरिया आहे, आपल्या क्लासमध्ये आपण साम सावरिया म्हणतो, लक्षात राहतं ते. पुढे Global System for G S M, आपण वेगवेगळे कम्प्युटरचे फुल फॉर्म सुद्धा आपण बघितले आपल्या क्लासमध्ये, बघायचे असतात, त्याची आपण एक उजळणी करून घेऊया हवं तर. ते कानावरती पडलेलं कधी पण फायद्याचं असतं. तर G S M, C D M A, frequency modulation, sonar, laser याचे लॉंग फॉर्म विचारले जातात. तर याचं नाव नीट लक्षात घ्या, गोपाल विठ्ठल देवाचं नाव आहे बघा, गोपाल कृष्णाचं नाव आहे आणि विष्णूचं नाव विठ्ठल आहे. विठ्ठलाच्या याच्यामध्ये पंढरपूरला तो उभा आहे आणि हाच विठ्ठल आपल्याला आशीर्वाद रूपात सुद्धा परीक्षेत काम येईल, त्याचं चिंतन असू द्यावं. पुढे बाराव्या आशिया हॉकी कपचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येते? आता आशिया कप क्रिकेटचा चालू आहे सध्या, आलं लक्षात? सध्या आशिया कप क्रिकेटचा चालू आहे म्हणून हा प्रश्न मी टाकलेला आहे. प्रश्न गडबड गोंधळ करणार आहे, हे दुबईमध्ये चालू आहे. बरं, पाकिस्तानची धुवाधार आपण काय केली, मान अपमान करून त्यांना जा आता तुम्ही हारले जा तिकडे, सेकंड पण नाही दिला त्यांना. पण एवढं होतं की क्रिकेटची मॅच व्हायला नव्हती पाहिजे, त्यांना जरा त्यांची दा स्थान दाखवलं असतं की आम्ही जिओ पॉलिटिक्सच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नमवू शकतो. तर हे नाव नीट लक्षात घ्या, भारतात होतोय आशिया हॉकी कप, आशियाई हॉकी कप, बरोबर. पुढे पहिला विश्व बॉक्सिंग कोणता? आता बघा स्पोर्ट्सच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा तुमचा एक भाग मी कव्हर करून देतोय, आलं लक्षात? तो पण भाग इतका महत्वाचा आहे.
आणि ज्या विद्यार्थ्यांना मी परत सांगतो कंबाईनच्या दृष्टीने, हे सगळ्यांनाच सांगत असतो, आपले युट्यूबचे विद्यार्थी सगळेच विद्यार्थी असतील, तर मी त्यांना परत एकदा सांगतो, सप्तर्षी नावाची बॅच आपली सुरू झालेली आहे. पाच हजार पाचशे पंचावन्न पंचावन्न रुपयामध्ये देतोय तुम्हाला. आलं लक्षात? तर प्रॉपर त्या पद्धतीने आपण तयारी करतोय. फिफ्टी फाय आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. काय अडचण येत असेल तर मला संपर्क करा, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो ब्राझीलमध्ये. जी ट्वेंटीचं आयोजन सुद्धा यांनीच केलेलं आहे. जी ट्वेंटीचं आयोजन सुद्धा याच यांनी केलेलं. पुढे राष्ट्रकुल देशाची I am P भाग प्रश्न क्रमांक पाच, I am P भाग क्वेश्चन पाच म्हणून प्रत्येक याच्यात सात पंचेचाळीसला मी असे प्रश्न काढणार आहे, दहा प्रश्न काढल ज्याच्यातून जास्त विचारले जाऊ शकतात. तर पहिली आफ्रिकन महिला महासचिव कोण आहे? शर्ली बोतवे. शर्ली बोतवे नाव नीट डाऊन नोट डाऊन करून घ्या सर्वांनी. जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपात आपले प्रश्न अटेंड करता आहेत नीट लक्षात ठेवा, शर्ली बोतवे. त्याच्यावरतीच नेक्स्ट क्वेश्चन I think. हे बघा याच्यात छप्पन्न आहे राष्ट्रकुल संघटनेमध्ये, आणि शर्ली बोतवे राष्ट्रकुल देशाची पहिली महिला महासचिव बनलेली आहे. तर ती कोणत्या देशाची आहे हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे घाना. प्रश्न क्रमांक सात, आपला I am P question सातवा, कॉमनवेल्थ गेम. तुम्हाला हे पण सांगतो, ब्रिटनने ज्या ज्या देशांवरती छप्पन्न, मी याच्या म्हटलं ना कॉमनवेल्थ, छप्पन्न देशांवरती स्वराज राज्य केलेलं होतं, तिथलं सोनं, पैसा, पाणी सगळं लुटलेलं होतं, तर ते राष्ट्रकुल कॉमनवेल्थ. आणि आपण जर एखाद्या देशाचा म्हणजे भारत हा सुद्धा कॉमनवेल्थचा मेंबर आहे, तर त्याचा अर्थ आपण कोणाचे गुलाम नाहीये, भारत हा सार्वभौम आहे. त्यांच्यासोबत आपले एक डिप्लोमॅटिक रिलेशन आपले जुने दोनशे अडीचशे वर्षाचे, म्हणून आपण कॉमनवेल्थचा मेंबर आहे. हे नाव नीट लक्षात घ्या, घाना नीट लक्षात राहील. प्रश्न आवडले? मी परत आता थोड्या वेळात लगेच आपल्या ग्रुपवरती माहिती आपली माहिती माहितीच्या अधिकाराची पीडीएफ शेअर करतो. हे महत्वाचे, जवळपास माझ्या माहितीनुसार एक सतरा सोळा प्रश्न होते. अशाच प्रकारे सात पंचेचाळीसला पण एक चालतीवरती पंधरा ते वीस मिनिटासाठी बी येऊया, जोडलेले राहा, एक एक भाग कव्हर करूया. ठीक आहे, चला थांबूया मग आता, परत भेटूया सात पंचेचाळीसला. आणि जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपामध्ये आहेत त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक बघा, योग्य स्वरूपात तुम्हाला योग्य योग्य माहिती उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य दिशा देता येईल. ज्यांना चालू घडामोडी कंबाईनमध्ये काही अडचण येत असेल, काही माइंड मॅप लागत असतील, नोट्स लागत असतील किंवा काय, तर त्यांनी मला बिनधास्त मेसेज करा. मागच्या चार वर्षात आपण केटर केलेले आहे हजारो विद्यार्थ्यांना. संपर्क क्रमांक नोट डाऊन करून घ्या, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. पुनश्च एकदा सांगतो, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेले आहे, जोडलेले राहा, एक एक माहिती जाणून घ्या. आता घेतोय रजा, परत भेटूया सात पंचेचाळीस वाजता लाईव्ह. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Take care.